ब्रेक नंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत बीड आणि गुन्हा हे एक नवं समीकरण गेल्या वर्षभरापासून महाराष्ट्र पाहतोय याच बीडमध्ये नेत्यांपासून ते प्रशासनापर्यंत अनेक जण गुन्ह्यामध्ये सहभागी असल्याची प्रकरणं आता समोर येत आहेत आता प्रशासनातला एक मोठा घोटाळा समोर आलाय आणि याचा आकडा तब्बल त्र्याहत्तर कोटींच्या घरात आहे नेमका हा घोटाळा काय आहे आणि हा घोटाळा नेमका कसा समोर आलाय पाहूया संदर्भातला हा एक रिपोर्ट मध्ये पुन्हा खळबळ जिल्हाधिकाऱ्यांची बनावट स्वाक्षरी मर्डर हाफ मर्डर जाळपोळ फसवेगिरी या सगळ्यात अव्वल असणाऱ्या बीडनं आता आणखी एक गुन्ह्याचा नवा पॅटर्न समोर आणलाय चक्क जिल्हाधिकाऱ्यांच्या नावानं बोगस सही आणि प्रस्ताव दाखल करून त्र्याहत्तर कोटींचा अपहार केल्याचं समोर आलं काही दिवसांपूर्वी उपमुख्यमंत्री आणि बीडचे पालकमंत्री अजित पवार यांच्याच नावानं बोगस सही करून कोट्यावधी रुपये उचलण्याचा घाट घातल्याचं समोर आलं होतं त्यानंतर आता जिल्हाधिकाऱ्यांच्या नावानं सही करून त्र्याहत्तर कोटी लाटण्याचा प्रकार झाला बीड जिल्ह्यातनं धुळे सोलापूर हा राष्ट्रीय महामार्ग गेलाय याच महामार्गात शेतकऱ्यांच्या जमिनी गेल्या त्या मोबदल्यात केंद्र सरकारकडनं त्यांना मावेजा देण्यात आला हाच मावेजा कोट्यावधी रुपयांच्या घरात जात होता आणि हेच महसूल अधिकाऱ्यांच्या लक्षात आलं अधिकाऱ्यांनी चक्क तत्कालीन जिल्हाधिकारी अविनाश पाठक यांच्या काळातील प्रस्ताव तयार करून त्यावर जिल्हाधिकाऱ्यांची स्वाक्षरी केली आणि तब्बल त्रेचाळीस पूर्णांक चार कोटी रुपये उचलले प्रकरण जिल्हाधिकारी विवेक जॉन्सन यांच्या लक्षात येताच त्यांनी थेट पोलीस अधीक्षकांना कारवाई करण्याचे आदेश दिले त्यानंतर बीडच्या शिवाजीनगर पोलिसात दहा जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय यात एका वकिलाचा देखील समावेश आहे त्या तीन आरोपींना पोलिसांनी अटक केली सदरचा हा गुन्हा जो आहे तो भूसंपादनाचा घोटाळा आहे प्राथमिक रित्या असं निदर्शनास येत आहे आणि त्या अनुषंगाने जी एफ आय आर झालेली आहे त्याच्यामध्ये दहा देण्यात आलेली आहे सदर आरोपींचा आम्ही शोध घेतला त्यापैकी कि तीन आरोपींना आम्ही आतापर्यंत अटक करण्यात यश मिळवलेलं आहे महसूलच्या उपजिल्हा अधिकाऱ्यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार सहायक महसूल अधिकारी संजय हांगे सहाय्यक महसूल अधिकारी पांडुरंग पाटील महामार्ग कार्यालय कर्मचारी राऊत डेटा एंट्री ऑपरेटर अविनाश चव्हाण कंत्राटी कर्मचारी शेख अझार शेख बाबू कंत्राटी कर्मचारी त्र्यंबक पिंगळे वकील एस एन नन्नवरे वकील पिसुरे वकील प्रवीण राख आणि वकील नरवाडकर या दहा जणांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय तर सहाय्यक महसूल अधिकारी संजय हांगे आणि सहाय्यक महसूल अधिकारी पांडुरंग पाटील यांचं निलंबन केलंय भूसंपादन अधिकाऱ्यांनी शिवाजीनगर पोलिसात तक्रार दिल्यानंतर पोलीस अधीक्षकांनी या प्रकरणात एसआयटी गठीत केली बनावट तयार केलेला प्रस्ताव आणि त्यावरील स्वाक्षरी बोगस एका याचा पोलीस, पोलीस अधीक्षक नवनीत कौत यांनी विशेष पथकाची स्थापना केली आहे यामध्ये अप्पर पोलीस अधीक्षक सचिन पाणकर हे प्रमुख असून डीवायएसपी पूजा पवार स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक बंटेवाड शिवाजीनगर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक प्रवीण कुमार बांगर आर्थिक गुन्हे शाखेचे शेजाळ यांचा समावेश आहे पाच अधिकाऱ्यांचा समावेश आहे एस पी दर्जाचे अधिकारी तपास अधिकारी आहेत त्याचप्रमाणे ॲडिशनल एस पी दर्जाचे अधिकारी याच्यावरती सुपरविजन करत आहेत प्राथमिक रित्या त्र्याहत्तर कोटींचा हा घोटाळा आहे याच्यामध्ये बनावट सहाय्या केलेल्या आहेत असं निदर्शनास येत आहे त्या अनुषंगाने तपास करण्यात येईल आणि पुढील कारवाई करण्यात येईल जिल्हाधिकारी विवेक जॉन्सन यांनी बीड जिल्ह्यातल्या बोगसगिरीचं हे दुसरं प्रकरण समोर काढलं पूर्ण तपासणी करण्याकरिता मी अडिशनल कलेक्टरच्या अध्यक्षतेखाली कमिटी तयार केलेलं होता कमिटी सर्व संचिका हे डिटेलमध्ये तपासणी करून आमच्याकडे सादर केलेला आहे आणि कमिटीच्या निष्काशानुसार हे एकशे एकशे चौपन्न फाईल जो मी सांगितलेला आहे हे मी चार्ज घेतल्याच्या नंतर हे बॅकडेटमध्ये काढलेला फाईल्स आहे यामध्ये डिटेल तपासणी करण्याच्या औषध असल्यामुळे आम्ही या पूर्ण प्रकरण मध्ये एफ आय आर सुद्धा दाखल केलेला आहे अशा बनावट सया करून मोबदला लाटण्याचे अनेक प्रकार झाल्याची शक्यता वर्तवली जाते आणखी मोठ रॅकेट समोर येऊ शकतं असाही अंदाज प्रशासकीय वर्तुळात वर्तवला जातोय तत्कालीन जिल्हाधिकाऱ्यांचं नाव बदनाम आणि स्वाक्षरीचा वापर करून गैरव्यवहार केल्याचा संशय आहे एक मार्च दोन हजार पंचवीस ते सतरा एप्रिल दोन हजार पंचवीस पर्यंतच्या आदेश कालावधीतील एकशे चोपन्न प्रकरणात बनावट आदेश दिल्याचा संशय या एकूण एकशे चोपन्न प्रकरणात जवळपास दोनशे एक्केचाळीस कोटी लाख रुपये वाढीव मोबदल्याचे बनावट आदेश तयार करण्यात आल्याचं सा निदर्शनास आलं आता जसं बीड हे धुळे सोलापूर मार्गामध्ये समृद्धीमध्ये सुद्धा समृद्धी मार्गाच्या याच्यामध्ये सुद्धा भुमरेंचा जो ड्रायव्हर आहे ज्याच्या नावावर हिबानामा आहे त्याच्या नावावर सुद्धा करोडो रुपये काढण्याचा प्रयत्न आत्ताच्या घडीला प्रशासनाचा चालू आहे भूसंपादनाच्या मावेजा प्रकरणातील तब्बल त्र्याहत्तर पूर्णांक चार कोटींच्या अपहारानंतर आता यात आणखी किती अधिकारी सहभागी आहेत याचा तपास सुरू आहे महसूल विभागातील बोगस प्रमाणपत्र खोटे पंचनामे आणि संगणमतानं वाढवलेले मावेजा या सर्वांची शहानिशा करण्यासाठी तपास यंत्रणा सतर्क झालेली आहे जिल्ह्यातील बोगसगिरी करणारे अधिकारी आता पोलिसांच्या रडारवर आहेत काही जणांवर चौकशीचा सावट आहे तर काहींवर कारवाईची टांगते तलवार आहे एसआयटीला मिळणारे नवीन धागेदोरे प्रकरण आता अधिक गंभीर बनवत आहे या भल्या मोठ्या घोटाळ्याचा भांडाफोड नेमका कधी होणार याकडे सबंध राज्याचं लक्ष लागलं आकाश सावंत एनडीटीव्ही मराठी बीड thank you